आज आपण पाहणार आहोत लिंबाच्या साली फेकून न देता त्याचा कसा आपल्या किचनमध्ये, आपल्या घरामध्ये आपल्याला उपयोग करता येईल हे आपण पाहणार आहोत. तुम्ही जर लिंबाची साल फेकून देत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. असे अकरा महत्त्वाचे उपयोग आपण पाहणार आहोत जेणेकरून तुम्ही लिंबाची साल आजपासून फेकून देणार नाही आहात. तर श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी प्लास्टिकचा डब्बा घेतला आहे आणि जेव्हाही लिंबू पिळून होतं आपलं तर आपण कचऱ्यामध्ये न टाकता ते अशा डब्यामध्ये जमा करा. व्यवस्थित जर ठेवलं तर बघा असं पिवळंचे पिवळं लिंबू राहतं. जर वरती लिंबू ठेवले तर बघा जसं की एखादा दोन तुम्हाला दिसत असेल तसं ते काळं पडलेलं आहे, थोडंसं सुक सुकून जातं ते. त्यामुळे काय करायचं, व्यवस्थित डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यानंतर जसं आपल्याला लागेल तसं आपण तेव्हा ड फ्रीजमध्ये काढून आपण त्याचा उपयोग करू शकतो. तर पहिला उपयोग आपण काय तो बघूयात. तर पहा, पहिला उपयोग म्हणजे एखादी वाटी घ्यायची, त्यामध्ये दोन तीन लिंबाची साल टाकायची आणि त्या फ्रीजमध्ये ठेवायचं. काय होतं ना, जो उग्र वास असतो फ्रीजचा तो सगळा जातो. त्यानंतर आमच्याकडे बोरवेलचं पाणी आहे, त्यामुळे बघा इथे सगळ्या नळाला माझ्या असे डाग पडलेले आहेत. तर तेव्हा मी काय करते, एकच उपाय करते, कुठलंही महागडातलं इथे मी काही आणत नाही. आपलं जो लिंबू वापरून झालेला आहे, जो कचरा टाकायचा आहे आपल्याला, त्याच्यापासून मी इथे हा उपयोग करते. अगदी नळ आपले चकाचक नव्यासारखे चमकतात. तर लिंबू लिंबूची साल घ्यायची आणि ते सगळे नळाला आपल्या चोळून घ्यायचं, अगदी नव्यासारखं निघते. तर हा दुसरा उपयोग आहे आपला. तर इथे पाहत असेल तुम्हाला बिफोर आणि आफ्टर रिझल्ट तुम्हाला इथे दिसलाच असेल. त्यानंतर तिसरा उपयोग आपण पाहूयात. आपलं बेसिंग, आपण तिथे भांडे दिवसभर आपले चालू असतात, त्यामुळे चिकटपणा येतो. तेव्हा काय करायचं, आता लिंबू साल आपण फेकून देतो, तो वाया न घालवता आपण इथे आपण लिंबाच्या सालीने बेसिंग घासायचं आणि नंतर पाण्याने धुवून टाकायचं, अगदी नव्यासारखं निघतं. तिथे आपण तीन उपाय बघितले आहेत. आणि जो काही वास असतो, चिकटपणा असतो, तो सगळा लिंबाच्या सालीपासून हा दूर होतो. बघा, एकही रुपया आपल्याला इथे खर्च लागत नाही, जे वेस्ट होतं, फेकण्यात जाणार होतं, त्याच्यापासून हा आपण उपयोग केला. तर तुम्ही इथे रिझल्ट पाहत असाल, अगोदर कसं होतं आणि आत्ता कसं आहे. बघा, नळसुद्धा माझे अगदी चमकायला लागले आहेत आणि बेसिंगसुद्धा छान असं निघलं आहे, बेसिंगसुद्धा नव्यासारखं निघलं आहे. जे काही चिकटपणा वगैरे आहे तो सगळा गेला आहे. आता उपयोग आपण चौथा उपयोग काय ते बघूयात. तर पहा काय करायचं, लिंबाच्या सालीचे असे कट करून घ्यायचं. याने कट कैचीने जर कट केलं तर कैचीला धारसुद्धा लागते. आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत, सोल्युशन आपण इथे बनवणार आहोत. जो काही आपण पाणी घ्यायचं एका पातेल्यामध्ये चांगलं वालं, जसं की बोरवेलचं पाणी मी घेत नाही, प्यायचं पाणी इथे घेते. आणि त्यानंतर उ-, पाणी उकळू देते मी त्याला. उकळल्यानंतर त्यामध्ये लिंबाचे साल टाकते, गार झाल्यानंतर चाळून घेते. तर हे तुम्ही म्हणत असाल काय, तर हे आपण सोल्युशन बनवते. रात्रीचा जो आपण गॅस, गॅस घासतो, किचन ओटा घासतो, त्यासाठी आपण डिशवॉशर घेतो किंवा हे घेतो, साबण वगैरे घेतो. तर तसं न करता हे लिंबाची साली फेकून न देता आपण याचा उपयोगसुद्धा आपण इथे करू शकतो. छान असं डिशवॉशर होतं. थंड झालं की त्यामध्ये थोडंसं आपलं लिक्विड टाकायचं आणि हे साल फेकून द्यायचं नाही, याचासुद्धा आपण उपयोग करणार आहोत. हे ठेवायचे. डिशवॉशर ॲड केल्यानंतर आपण एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरायचं, जसं की माझ्याकडे ही बिसलेरी आहे, त्यामध्ये भरते आणि त्यामध्ये स्प्रे आहे तो टाकून मी रोज किचन ओटा घासायला किंवा पुसायला, गॅस घासायला मी याचाच उपयोग करते.
आणि हे बऱ्याच दिवसापासून मी फॉलो करत आहे, तुम्हीसुद्धा करा. खूप आपले पैसे देखील याच्यामध्ये वाचतात आणि वेळ देखील वाचतो, कारण की चिकटपणा हा लगेच निघला जातो त्याने. त्यामुळे अगदी व्यवस्थित तुम्हाला रिझल्टसुद्धा मी इथं दाखवते कसा येईल तो. सगळीकडे जसं आपण साबण लावून घासतो तसंच सगळीकडे स्प्रे मारून घ्यायचा आणि पुसून घेतलं तरीही चालेल किंवा घासलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पुसून पण अगदी व्यवस्थित निघतं. तर इथे रिझल्ट तुम्ही पाहतच असाल किती छान आलेला आहे. त्यानंतर आपण उपयोग पाचवा बघूयात. तर बघा, मिक्सरचं भांडं आपण काय काय त्यामध्ये वाटत असतो आणि मिक्सरच्या भांड्याला एक वास लागलेला असतो, कधी कधी मिक्सरचं भांडं व्यवस्थित निघतसुद्धा नाही घासूनसुद्धा. तर तेव्हा काय करायचं, ज्या साली होत्या ज्या आपण सोल्युशन बनवण्यासाठी घेतले तर त्याच साली आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला आपल्याला काय करायचं आहे, एकच काम करायचं आहे, फक्त फिरवायचं आहे मिक्सरला, अगदी बारीक होईपर्यंत फिरवायचं आहे अशा पद्धतीने. आणि तुमचा जो काही मिक्सरच्या भांड्याला वास लागलेला असेल, जो काही हे असेल ते सगळं निघतं. याच्यापेक्षा जर बारीक होत असतील साली अजून तर अजून साली बारीक वाटू शकता तुम्ही. तर पहा इथं मी वाटून घेतलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुतलंसुद्धा आहे, अगदी नव्यासारखं निघलं आहे. आणि जो काही वास असतो मिक्सरच्या भांड्याला तो देखील माझा इथे गेलेला आहे. आता हे जे वाटून घेतलं आहे ते देखील आपल्याला फेकायचं नाही. उपयोग सहावा आपण बघूयात. तर पहा आपलं की जे कटिंग बोर्ड असतं त्याला काय करायचं, ते जे साली वाटून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं आहे. त्या साली घ्यायच्या आहेत मिक्सरमधून ज्या वाटलेल्या आहेत त्या, आणि त्या आपल्या कटिंग बोर्डवरती सगळा बोर्ड आपल्याला घासायचा, कारण की बोर्डचा पण कधी कधी बघा खूप असा उग्र वास येतो, खूप घाण वास येतो. त्यामुळे काय करायचं, रोज तुम जेव्हा साली असेल तेव्हा काय करायचं, मीठ घ्यायचं आणि चोळायचं, अगदी छान निघतो आणि वास देखील जातो याचा. तर बघा आता उपयोग सातवा आपण बघूयात. रिझल्ट तुम्ही बघत आहात प्रत्येकाचा. तर बघा बोरवेलचं पाणी जसं तुम्हाला अगोदरसुद्धा म्हटले, सगळ्या भांड्यांना असे डाग पडतात, तर तेव्हा मी हा उपयोग काचेच्या भांड्याला वगैरे मी हा उपयोग करते. तर मी तुम्हाला ग्लास देखील घासून दाखवते. तर अगदी ग्लाससुद्धा असे व्यवस्थित ज्या ज्या भांड्यांना डाग पडलेले असतात ते ते भांडे मी याने घासते, लिंबाच्या सालीने घासते. तर बघा इथे मी ग्लास घासून घेतला आणि धुवूनसुद्धा घेतला आहे. किती छान असा हा ग्लास निघालेला, अगदी नव्यासारखा निघालेला आहे. आता आपण उपयोग आठवा बघूयात तो. तर बघा जसं की माझी आई कुकरचा जसं आपलं डाळ भातचा जसा कुकर असतो ना, तशा कुकरमध्ये आम्ही लिंबू टाकतो, तो काळा पडत नाही. पण हा कुकर ना याला असा पांढरा पांढरा पडत चालला आहे बोरवेलचं पाणी असल्यामुळे, त्यामुळे मी याला लिंबाने घासते, तोही ते डाग देखील याचे निघून जातात. तुम्हीसुद्धा हा उपयोग करताय का मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि प्लीज तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कमेंट करून कळवत जा. आता उपयोग आपण नववा बघूयात. जसं की आपले बोटांचे नखं कधी कधी ना असे काळपट वगैरे पडलेले असतात, तेव्हा काय करायचं, लिंबूची साल घ्यायची आणि आपल्या नखांवरती चोळायची. जर कुठलीही जखम नसेल तरच चोळा, जर जखम असेल तर लिंबूची साल चोळू नका, कारण की जास्त त्रास त्यांनी तुम्हाला आग होईल. जखम नसेल तरच तुम्ही नखांवरती चोळा. जर तुम्हाला नखांवरती पायांवरती पण चोळायचे असेल थोडंसं बेसन पीठ घ्यायचं, हळद घ्यायची आणि पूर्ण आपल्या पायाला तुम्ही देखील चोळू शकता. पाय अगदी छान निघतात आणि नखं देखील आप आपले चमकायला लागतात नखांवरती आपलं चोळलं तर. तर बघा उपयोग आपण दहावा बघूयात काय आहे तो. तर आपण लसूण सोलतो, कांदा वगैरे कट करतो तेव्हा आपल्या हाताला एक असा वास त्याचा लागलेला असतो, वास आपला काही जात नाही. तेव्हा फक्त लिंबाची साल घ्यायची आणि चोळायचं. बघा इथं आपला हँडवॉश देखील वाचला जातो. इथे किती सारी आपली बचत होते हे तर तुम्ही पाहतच असाल. हात धुवायचा वास देखील जातो, हात देखील आपला छान क्लीन निघतो. तर मैत्रिणींनो, इथे महत्त्वाचे अकरा टिप्स आपल्या पाहून झालेले आहेत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय.